मूल शहरातील आर्यवैश्य मंदिर ते स्वामी विवेकानंद विद्यामंदिर शाळेपर्यंत road व नालीचे बांधकाम करण्यात आले. अद्यापही उर्वरित नालीचे बांधकाम सुरू आहे. मात्र नाली आणि रोडच्या मध्ये मुरमाऐवजी नालीतील मलम्याचा वापर करण्यात आला आहे. road आणि नालीच्या मध्ये मोठे भगदाड पडल्याने तिथे पडण्याची भीती निर्माण झाली आहे. रस्त्यावरून मोठी रहदारी सुरू असते. शाळेचे विद्यार्थी याच रस्त्यावरून जातात. मुरमाऐवजी मलम्याचा वापर केल्याने परिसरात दुर्गंधी होत असून निकृष्ट दर्जाचा काम करण्यात आला असल्याचा आरोप नागरिकांनी केला आहे. पावसाळा सुरू असल्याने तात्पुरती मलमा भरला असून पाऊस गेल्यानंतर मुरूम भरण्यात येईल, अशी प्रतिक्रिया बांधकाम विभागाचे इंजिनियर जेनेकर यांनी मूल लाईव्हशी बोलताना दिली.
आर्यवैश्य मंदिर ते आपलं स्वामी शाळा मूल या road नालीचं बांधकाम सुरू आहे. पण या बांधकामामध्ये बांधकाम ठीक आहे, पण नाही का त्याच्यात जो रोडला उपसा केलेला आहे तो भरणा त्यानं निकृष्ट दर्जाचा म्हणजे नालीतून उपसलेला मलमा आणून त्याच्यामध्ये भरत आहे. ते आम्हाला पाहिजेत नाही, कारण हा road नेहमीचा दळणवळणाचं साधन आहे आणि यामध्ये शाळेचे मुलं वगैरे जातात, चांगले गाड्या घोड्या सुरू राहतात. पण तो मलमा आणून भरल्यामुळे तो काही जास्त वेळ तो टाकण्याच्या लायकीचा नाही आहे. तो त्याच्यामध्ये मुरूम किंवा रेती किंवा बिशी वगैरे आणून टाकायला पाहिजेत, पण त्यांनी नालीतला उपसा केलेला म निकृष्ट दर्जाचा म मलमा भरत आहेत. तर आम्हाला हे योग्य नाही आहे. तर हे चांगलं काम करण्यात यावे, नाहीतर आम्ही हे काम बंद करू.
ते नालीचे गटर जे आहे भरलेले आहेत आत्ता, ते सगळे नालीतला मलबा वगैरे आणून टाकून राहिले आहे इथं. त्याच्यामुळे काही ते सगळं बाहेर निघून राहिलं आहे आणि गंदगी जास्त वाढली आहे रोडला. शाळेचे विद्यार्थी वगैरे येण्याजाणं करत राहतात आणि खूप गंदगी वाढलेली आहे रोडला पूर्ण. त्याच्यामुळे हा मलमा काढून फेकून द्यावा आणि रेती, मुरुम, गिट्टी वगैरे आणून टाकण्याचे करावे. हा बांधकाम विभागाचं काम आहे. त्याकरता त्यांना विनंती आहे का चांगल्या दर्जाचा माल आणून इथं टाकावा आणि व्यवस्थित करून द्यावं.